नमस्कार फ्रेंड्स, आपण M H SET exam paper जे आयोगाकडून घेण्यात आलेला आहे, महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट, तर यामध्ये आपण सव्वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेला पेपर त्याचं विश्लेषण बघत आहे, आन्सर्स बघत आहेत. प्रश्न पहिला, शिक्षक विमर्शी स्तराच्या अध्यापनामध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतात. प्रश्न दोन, विद्यार्थी आणि पालक यांच्याकडून मिळालेले वर्ग अध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकांसाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. प्रश्न क्रमांक तीन, स्वयं म्हणजे काय? स्वयंचा फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. Study webs for active learning for young aspiring minds असा स्वयंचा फुल फॉर्म होतो. Study webs of active learning of young aspiring minds. प्रश्न चौथा, इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी भूमिका पालन पद्धती जास्त योग्य पद्धती आहे. प्रश्न पाच, अध्यापन प्रक्रियेचे नियमन आकारिक मूल्यमापनाद्वारे केले जाते. प्रश्न क्रमांक सहा, संशोधकाच्या ठाई संशोधन अभियोग्यता असलीच पाहिजे. प्रश्न क्रमांक सात, गुणात्मक संशोधनातील चिंतनशील टिपाच्या नोंदी करणे यास टिपण काढणे किंवा मेमोईंग असे म्हणतात. प्रश्न आठ, अध्ययन अध्यापनातील त्रुटी शोधण्यासाठीचे योग्य माहिती संकलन साधन ते म्हणजे नैदानिक कसोटी होय. प्रश्न नऊ, जर वारंवारिता वितरणामध्ये काही टोकाचे प्राप्तांक असतील तर विचलनशीलतेचे योग्य परिमाण हे चतुर्थक विचलन असणार. प्रश्न दहा, संशोधन पत्रिकेचे म्हणजे रिसर्च जर्नल मानक मूल्य इम्पॅक्ट फॅक्टरवर ठरते. मित्रांनो, प्रश्न क्रमांक अकरा ते पंधरा हे उतार्यावर आधारित आहेत. तुम्हाला हा उतारा व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यावर आधारित जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा बघू. कोणत्याही आस्थापनामध्ये माहितीचे सामाय सामायिकरण सर्व सदस्यांमध्ये केले जाते तेव्हा ते संप्रेषण अंतर्गत प्रकारचे असते. प्रश्न क्रमांक सतरा, प्रेषक व ग्राहक यांच्यातील सांस्कृतिक फरक संप्रेषणाची परिणामकारकतावर परिणाम करू शकतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरा, जी जी ब्राऊनच्या मते संप्रेषण म्हणजे दोन व्यक्तींमधील आकलनक्षम माहितीची देवाणघेवाण होय. प्रभावी संप्रेषण हे M S minus M R equal to zero या समीकरणाने दाखविता येते. संप्रेषणाच्या परिणामकारकतेवर परिणाम प्रतिकूल परिणाम करणाऱ्या घटकास गोंधळ असे म्हणतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस, शून्य व एक या अंकांनी आठ बीट किती संगणकीय शब्द तयार होतील की ज्या प्रत्येक शब्दामध्ये एक तीन वेळा व शून्य पाच वेळा येतात, तर असे छप्पन तयार होतील.
प्रश्न क्रमांक बावीस, काही वेगवेगळ्या समित्या आणि त्यांचे सदस्य दिलेले आहे, ते तुम्हाला त्याचा आन्सर डी आहे, बरोबर पाहून घ्या. प्रश्न क्रमांक तेवीस, यामध्ये चार रांगा दिलेल्या आहेत, चार रांगेमध्ये उभे व्यक्ती दिलेले आहे आणि त्या व्यक्तींचं रांगेतला क्रम हे तुम्हाला शोधायचं होतं. प्रश्न क्रमांक चोवीस, एक पाण्याची टाकी आहे, ते पहिल्या नळाला सहा तास लागतं आणि दुसऱ्या नळाला भरण्यास बारा तास लागतं. तर जर दोन्ही एकाच वेळी चालू केल्या तर दोन्ही टाकी रिकामी भरण्यासाठी दोन्ही टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? तर चार तासाचा वेळ लागेल. हे तुम्हाला बरोबर पाहायचं आहे आणि सोडून काढायचं आहे. त्यानंतर एक्स वायमध्ये दहा टक्के गुण जास्त मिळाले तर वायला एक्सपेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले हे शो काढायचं आहे, तर उत्तर नऊ येतो. त्यानंतर ह्यामध्ये क्रम दिलेला आहे, पळण्याच्या शर्यतीमध्ये कोण कोणाच्या मागे पुढे हे सिक्वेन्स तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर एक लॉजिकल क्वेश्चन आहे, हा अर्थपूर्ण तार्किक पद्धतीने सोडवायचा होता आणि त्यामध्ये एक घर बांधण्याची प्रोसेस, त्यामध्ये सिक्वेन्स कोणता आधी येईल तर ते लावायचं होतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, घोडा हा एक तृणभक्षी प्राणी आहे हे विधान प्रत्यक्ष आहे. त्यानंतर एक रिझनिंगचा क्वेश्चन आहे, काही प्राणी बुद्धिमान आहेत, विधान दुसरा माकडे बुद्धिमान प्राणी आहेत. तर निष्कर्ष सर्व माकडे बुद्धिमान आहेत आणि दुसरा दुसरा निष्कर्ष घोडे बुद्धिमान आहेत. तर यावर कोणता निष्कर्ष उचित असेल तर पर्याय क्रमांक एक म्हणजे सर्व निक सर्व माकडे बुद्धिमान आहेत हा पहिला निष्कर्ष योग्य ठरतो. त्यानंतर संबंध दिलेला आहे, संबंध ओळखायचा होता. लघुउद्योजक, विवाह विवाहित आणि स्त्रिया ह्यांचा संबंध काय, तर ऑप्शन क्रमांक सी. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकतीस आणि बत्तीस हे सारणीवर टेबलावर आधारित प्रश्न आहेत, बरोबर बघा आणि त्याचे उत्तर तुम्हाला शोधून रील ॲनालिसिस करायचे आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौतीस आणि पस्तीस डायग्राम दिलेले आहे, त्या डायग्रामवरून आधारित प्रश्नाचे उत्तर काढायचे आहे. त्यानंतर प्रश्न छत्तीस महत्त्वाचा आहे, एच टी एम एल या शब्दाचा योग्य आद्याक्षर विस्तार काय होईल? तर एच टी एम एलचा फुल फॉर्म तुम्हाला सांगायचा आहे hyper text markup language, hyper text markup language. प्रश्न क्रमांक सदतीस, भारतात सर्वसामान्य जनतेसाठी इंटरनेटची सुविधा कधी सुरू केली? एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. प्रश्न अडतीस, स्मार्टफोनवर प्रादेशिक भाषेतील मजकूर लिहिण्यासाठी युनिकोड ही सर्वात उपयोगी गोष्ट आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, डिजिटल पेमेंट ॲपशी संबंधित काय आहे? ऑप्शनपैकी तुम्हाला कमेंट करायचं आहे, अगदी सोपा आहे, तुम्हाला कमेंट करायचं आहे.
प्रश्न क्रमांक चाळीस, कोणता उच्च शिक्षण ई संदर्भ साहित्याचा समुच्चय कॉन्सॉर्शिया डिजिटल पुढाकार योजनेशी संबंधित आहे? तर ई शोध सिंधू हे उच्च शिक्षण ई संदर्भ साहित्याचा समुच्चय डिजिटल पुढाकार योजनेशी संबंधित आहे. त्यानंतर क्योटो प्रोटोकॉल हा वैश्विक वातावरण बदल याच्याशी संबंधित आहे. प्रश्न बेचाळीस, घरगुती कारणांसाठी पाणी गरम करण्यासाठी कोणती नैसर्गिक सौर प्रणाली वापरली जाते? तर सौर औष्णिक प्रणाली. प्रश्न त्रेचाळीस, आपल्या पाण्यामध्ये जलीय वनस्पती जलीय जलीय वनस्पतींची अमाप वाढ होते, कारण काय? तर नायट्रेट व फॉस्फेटमधील वाढ. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, हवा दूषित करणाऱ्या घटकांपैकी कोणता घटक ॲसिड रेन होण्यास कारणीभूत ठरतो? तर तो आहे एस ओ टू. प्रश्न पंचेचाळीस, महापालिकेचा ओला घनकचरा याचा वापर करून माती सुपीक करता येऊ शकते. कंपोस्टिंग करून महापालिकेचा ओला घनकचरा कंपोस्ट जर केला तर आपल्याला माती सुपीक करता येऊ शकते. त्यानंतर मोगल काळामध्ये उच्च शिक्षण संस्था मदरसा या नावाने ओळखल्या जात होत्या. प्रश्न सत्तेचाळीस, RUSA R U S A ही योजना प्रामुख्याने राज्यातील उच्च शिक्षण संस्थांना अर्थसहाय्य पुरवते. रुसा काय करते? उच्च शिक्षण संस्थांना अर्थसहाय्य पुरवते. राज्यातील सर्व उच्च शिक्षण संस्थांना अर्थसहाय्य पुरवते, त्यामुळे आपण रुसायचं. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, विविध जीवांचे त्यांच्या पर्यावरणाशी असणाऱ्या संबंधांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास पर्यावरणशास्त्र म्हणतात. प्रश्न एकोणपन्नास, यू जी सीने उच्च शिक्षित उच्च शिक्षणातील शिक्षकांसाठी अध्यापनाची तयारी करण्यासाठी इंडक्शन कोर्स सुचविलेला आहे. स्वयं हा उपक्रम तांत्रिक विषयासाठी, मानवीय विषयासाठी, व्यवस्थापन विषयासाठी विकसित केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला पी डी एफ जर पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, कमेंट करू शकता. Thank you.